गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी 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 आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी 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 गोंधळी. आमचा घालावा गोंधळ वाजवू हरिनाम संबळ, हरिनाम संबळ वाजवू हरिनाम संबळ. चालू ठेवा. संबळ हे अद्वैताचं प्रतीक आहे. दोन पुढे वेगवेगळे वाद्य आहेत, पण वाजताना एकच सूर देतात. दोन वेगळे असले तरी द्वैत संपून अद्वैत निर्माण करतात, त्याला संबळ असं म्हणतात. आमचा घालावा गोंधळ वाजवू हरिनाम संबळ, आम्ही गोंधळी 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 आम्ही गोंधळी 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 आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी. दहा पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ, दहा पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला. चालू ठेवा. दहा पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ. आज आम्हाला इथं कोणी बोलवलं? पाटणे सरांनी बोलवलं. ते म्हणले तुम्ही इथे येणार? आम्ही म्हणलं येणार. ते म्हणले काय घेणार? आम्ही म्हणलं काय देणार? ते म्हणले जेवण देऊ. दहा पाच घाला जेवू म्हणजे काय? तर सांख्य कारिकेमध्ये पंच ज्ञानेंद्रिय, पंच महाभूत, पंच पंच ज्ञानेंद्रिय, पंच कर्मेंद्रिय, पंच महाभूत आणि सोळावं मन आहे. या मनाला बाजूला केल्याशिवाय अध्यात्माचा गोंधळ घालता येत नाही. मनाला जेव घालायचं. हम्म. दहा पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ, तुमच्या गोंधळाला येऊ, तुमच्या गोंधळाला येऊ. हा गोंधळ कशाचा आहे? नामदेवरायांनी साडेसातशे वर्षापूर्वी पंढरपूरच्या वाळवंटात जो कीर्तन भक्तीचा गोंधळ घातला ना, तो गोंधळ घालायला आम्ही इथे आलो. दहा पाच घाला जेवू तुमच्या गोंधळाला येऊ, तुमच्या गोंधळाला येऊ, तुमच्या गोंधळाला येऊ. आम्ही गोंधळी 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 आम्ही गोंधळी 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 आम्ही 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 गोंधळी गोंधळी
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी.
काम क्रोध बकरा मारा, बकरा मारायचा आहे काम आणि क्रोधाचा. काम क्रोध बकरा मारा, पूजा रखुमाईच्या वरा, पूजा रखुमाईच्या वरा, पूजा रखुमाईच्या वरा. आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही
गोंधळी गोंधळी आम्ही गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी. जेथे विठूचे राऊळ, जेथे विठूचे राऊळ, तेथे तुकयाचा गोंधळ. नारदांनी एकदा विचारलं, भगवंता तुम्ही असता तरी कुठे? तर भगवंताने उत्तर दिलं, नाहं वसामी वैकुंठे, वैकुंठात नसतो. तर मग असतो कुठे? मद्भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामी नारदा. ज्या ज्या ठिकाणी माझं गायन होतं ना त्या त्या ठिकाणी मी उपस्थित आहे. जेथे विठूचे राऊळ तेथे तुकयाचा गोंधळ, तेथे तुकयाचा गोंधळ, तेथे तुकयाचा गोंधळ. आम्ही गोंधळी गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी गोंधळी,
गोंधळी गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी गोंधळी,
आम्ही गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी,
गोंधळी गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी.
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी,
अनादि निर्गुण प्रगटली भवानी.
मोह महिषासुर मर्दनाला कोणी,
महिषासुर मर्दनाला कोणी,
विविध तापाची करावया झाडणी,
विविध तापाचे करावया झाडणे,
भक्ता लागे तू पावसी निर्वाणी, भक्ता लागे तू
पावसी निर्वाणी.
ऐसा जोगवा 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 मागेन, ऐसा
जोगवा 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 मागेन,
ऐसा जोगवा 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 मागेन,
जोगवा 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 मागेन,
ऐसा जोगवा मागोनी ठेविना,
मागोनी ठेविना,
ऐसा जोगवा जोगवा मागेन,
जोगवा जोगवा मागेन,
द्वैत सारोनी माळ मी घालीन,
सारोने माळ मी घालीन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
हाती बोधाचा झेंडा मी घेईन,
भेदरहित वारीसी जाईन,
भेदरहित वारीसी जाईन.
ऐसा जोगवा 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 मागेन,
जोगवा जोगवा मागेन,
ऐसा जोगवा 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 मागेन.
जोगवा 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 मागेन.
नवविध भक्तीच्या भक्तीच्या नवरात्रा, श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम.
नवविध भक्तीच्या
सख्य महात्म निवेदन नवविधा भक्ती आहे. नवविध भक्तीच्या भक्तीच्या नवरात्रा
भक्तीचा भक्तीचा नवरात्रा
करोनी पोटी मागेन ज्ञानपुत्रा, मागेन धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा,
अंतरीच्या मित्रा
कंब सासऱ्या सांडीन कुपात्रा.
सासऱ्या सांडीन कुपात्रा.
ऐसा जोगवा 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 मागेन, ऐसा जोगवा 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 मागेन,
ऐसा जोगवा जोगवा
ऐसा जोगवा मागोनी ठेविला,
ऐसा जोगवा मागोनी ठेविला,
ऐसा जोगवा मागोनी ठेविला,
ऐसा जोगवा मागोनी ठेविला.
जाऊनी महाद्वारी नवसम्या फेडिला.
जाऊन महाद्वारे नवसम्या
साहित्याचा जोगवा मागतोय आपण आणि मोठ्या महाद्वारामध्ये एक तारखेला फेडायचंय आपल्याला तो जोगवा. आईचा जोगवा मागोनी ठेविला,
ऐसा जोगवा मागोनी ठेविला,
जाऊनी महाद्वारी नवसम्या फेडिला.
जाऊन महाद्वारे नवसम्या फेडिला.
एका एकपणे जनार्दनी देखिला,
एका एकपणे जनार्दन देखिला.
जन्म मरणाचा फेरा म्या चुकविला, जन्म मरणाचा फेरा म्या चुकविला. ऐसा जोगवा
जोगवा जोगवा मागेना, ऐसा जोगवा जोगवा मागेना,
ऐसा ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन, ऐसा जोगवा जोगवा मागेन.